नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
1 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता सोलापुरातील छत्रपती शिवाजी हायस्कूल येथे कामगारांचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्यास EPS 95 संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोकजी राऊत, महासचिव राजावत सिंग तसंच प्रदेशाध्यक्ष पश्चिम भारत देश संघटक पोखरकर आदींची उपस्थिती असणार आहे. या मेळाव्यामधून EPS 95 पेन्शनबाबत माननीय केंद्रीय कामगार मंत्री मांडविया यांच्यासोबत झालेल्या चर्चेचा तपशील आणि सद्य परिस्थिती बदल यावर माहिती देण्यात येणार आहे. कामगारांच्या पेन्शनबाबतची सकारात्मक आणि 7,500 रुपये पेन्शन तसंच महागाई भत्ता, मोफत आरोग्य सुविधा याबाबत सरकार सकारात्मक आहे, याची सविस्तर माहिती समजून घेण्यासाठी पेन्शन कामगारांनी वेळेवर उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केलं. याप्रसंगी शशिकांत भुसारे, नीता ठाणेदार, रमण केदार, राजेश रावळ, राजेंद्र खराडे, शिवाजी शिंदे आदींची उपस्थिती होती.
ही संघटना जी आहे, संघर्ष समिती, ती जे खाजगी संस्था आहेत त्यांच्या कामगारांची जी पेन्शन योजना आहे ती 95ला चालू झाली आणि ती तुटपुंजी असल्यामुळं त्या पेन्शन वाढीसाठी माननीय कमांडर साहेब अशोक राऊत साहेब हे सतत धडपडत असतात आणि मागण्या मान्य करून घ्यायसाठी त्यांचे आंदोलन वगैरे चालू असतात. ते सोलापूरला येणार आहेत 1 जानेवारीला. त्यानिमित्त पेन्शनधारकांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे छत्रपती शिवाजी हायस्कूल, सरस्वती चौक येथे सकाळी 11 वाजता आहे. आपल्या माध्यमातून ही बातमी जर पेन्शनधारकापर्यंत पोहोचली तर जास्तीत जास्त पेन्शनधारकाला त्याचा लाभ होईल. त्याची माहिती जे काय सध्या अपडेट चालू आहेत ते त्यांना समजतील आणि त्यांनाही या पेन्शनचा लाभ होईल.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.